SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. देशातील 17व्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली असून मतमोजणी अवघ्या काही तासावर येऊन ठेपली आहे. महाराष्ट्रातील 48 जागांसाठी महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात सरळ सामना रंगला होता. आता यांच्यात सर्वाधिक जागा कोण घेणार यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्रात लक्षवेधी ठरली ती कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणूक. कोल्हापूर लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून उमेदवारीसाठी अनपेक्षितपणे छत्रपती शाहू महाराजांचे नाव समोर आल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. तर त्यांच्या नावाची घोषणा स्वतः माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोल्हापुरात येऊन केली. शाहू महाराजांच्या प्रचाराची धुरा माजी मंत्री सतेज पाटील यांनी एक हाती सांभाळली. त्याचबरोबरीने काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षाने महाराजांच्या प्रचारासाठी चांगलाच जोर लावला होता. तर दुसरीकडे महायुतीने दुसऱ्यांदा उमेदवारीची माळ विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या गळ्यात घातली. मंडलिकांचा फॉर्म भरण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर मंडलिकांच्या प्रचारात थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या मंत्रिमंडळासह मैदानात उतरल्याने साऱ्या देशाचे लक्ष कोल्हापूरकडे वेधले गेले होते. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर कोल्हापुरात 8 दिवस तळ ठोकला होता. एकूणच कोल्हापूरची निवडणूक ही अत्यंत चुरशीची झाल्याने तसेच महायुती व महाविकास आघाडीने ही जागा अत्यंत प्रतिष्ठेची केल्याने उद्या होणाऱ्या मतमोजणीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे कोल्हापूरकर मान गादीला देणार की मत मोदीला देणार हे आता अवघ्या तासात समजणार आहे.